नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपल्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे की कृषी संबंधी माहिती, योजना किंवा जे शेतीसाठी जे उत्कृष्ट दर्जाचे बी बियाणे, निकृष्ट दर्जाचे कोणते, उत्कृष्ट कोणते, माती परीक्षण यासाठी आपल्याला शेतकरी वर्ग हा कृषी अधिकाऱ्याला किंवा कर्मचारी यांना फोनवर बोलावे लागते. पण काही वर्षांनी त्या अधिकाऱ्याची बदली झाली की नंबर बदलला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन अधिकारी यांना बोलण्यासाठी मोठी अडचण येते. यावर तोडगा म्हणून कृषी विभागाने महावितरणप्रमाणे सिम कार्ड पॅटर्न पद्धत सुरू केली आहे. आता अधिकाऱ्याची बदली झाली तरी अधिकारी आपल्या जागी रुजू होणाऱ्या अधिकाऱ्याला सिम कार्ड सुपूर्द करणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाने शेतकऱ्याची अडचण दूर होणारच. कृषी विभागातील अधिकारी किंवा कर्मचारी यांचा थेट संबंध शेतकऱ्याशी कमी येतो. अधिकारी फोन उचलत नाहीत किंवा अधिकाऱ्याची बदली झाल्यावर संपर्कास अडचणी येतात, अशी राज्यातील शेतकऱ्याची तक्रार होती. यावर उपाय म्हणून अधिकारी किंवा कर्मचारी बदली झाली तरी फोन नंबर तोच असावा, यासाठी सिम कार्ड तोच राहणार. शेतकऱ्यांना संवाद साधण्यात सोपे व्हावे म्हणून राज्यातील सर्व कृषी विभागातील अधिकाऱ्यांना हे सिम कार्ड देण्यात येणार आहे. पुण्यातील वैकुंठ मेहता सरकारी व्यवस्थापन संस्थेत 17 ऑक्टोबर 2025 रोजी रब्बी हंगामात आढावा घेताना राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते विविध जिल्ह्यासाठी या किटचे वितरण करण्यात आलेले आहे. यामुळे आता होती कसं की शेतकऱ्यांना जे काही अधिकाऱ्यांना बोलताना किंवा माहिती विचारताना जो अडचण येत होती, ती अडचण आता एकाच नंबर राहिल्यामुळं आता ही अडचण मिटणार आहे.